एक रॅपिडोवाला मी बुक केला होता. रॅपिडोवाला जास्त पैसे मागत होता. मी आलेलो आहे कोलकाता रेल्वे स्थानकावर. सीट मिळालेली आहे मला. आलो आहे न्यू जलपाईगुरी रेल्वे स्थानकाच्या बाहेर. मी आत्ता पोहोचलो आहे सिक्कीमची राजधानी असलेल्या गंगटोकमध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो मी तुमच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मी आत्ता माझ्या हॉटेलमधून निघालेलो आहे बाहेर रेल्वे स्थानकाकडे. मी आत्ता कोलकाता शहरातून जातो आहे न्यू जलपाईगुरी, जे गँगटोक आणि दार्जिलिंगसाठी जाणारं महत्त्वाचं रेल्वे स्टेशन आहे, कारण तिकडे जाण्यासाठी न्यू जलपाईगुरीवरूनच आपल्याला ट्रेन मिळतात. तर माझं मी आत्ता तिकीट बुक केलेलं आहे. सकाळी 9 वाजता गाडी आहे माझी कोलकाता रेल्वे स्थानकापासून न्यू जलपाईगुरीसाठी. आत्ता 9 वाजता गाडी निघणार आहे आणि मी आत्ता आहे हॉटेलच्या बाहेर. तर इथे टू व्हीलर टॅक्सी अलाउड आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवतो. इथे मी रॅपिडो बुक केलेलं आहे, तर रॅपिडोमधून पाहतो, फोन येतो आहे मला. एक रॅपिडोवाला मी बुक केला होता. रॅपिडोवाला जास्त पैसे मागत होता मला. 45 रुपये अमाऊंट दाखवत होती रॅपिडोमध्ये. तो म्हणला एक्स्ट्रा पैसे वाढवून द्या तर मी येतो. तर मी राईड कॅन्सल केली आणि दुसरा कॅप्टन बुक केला आहे मी रॅपिडोवरती. पाहूयात तो एक्स्ट्रा पैसे मागतोय का, कारण हे ज्या ॲपमध्ये जेवढे पैसे दाखवते तेवढंच देणं गरजेचं आहे. जास्त पैसे द्यायची काहीसुद्धा गरज नाही यांना. आता दुसरा बुक केला आहे, तो काय म्हणतोय पाहूया मला. त्या पहिल्यावाल्याने फोन केला होता अगोदरच मला. 36 रुपये दाखवतोय, तो एक्स्ट्रा वाढवून मागतोय, नाही तर राईड कॅन्सल करू म्हणतोय. म्हणजे हे लोकांना लुटायचे धंदे आहेत रॅपिडोचे. मी तक्रार करणार आहे रॅपिडोची ही. आता 60 रुपये मागतोय तुम्हाला, 36 रुपये दिसत आहेत यात, तो 60 रुपये मागतोय. येऊ देत त्याला, जातो त्याच्यासोबत, त्याला फोनपेने पेमेंट करतो आणि रॅपिडोला तक्रार करतो.
चिंता सर.
नहीं पता नहीं, फर्स्ट टाइम आया हूँ.
अच्छा।
WB 01
2185.
हाँ, ये 9132. यहाँ का कुछ पता नहीं है, नहीं फर्स्ट टाइम आया हूँ मैं.
मैं भी आज ही से स्टार्ट किया हूँ.
ओके. आपला रॅपिडो आलेला आहे आणि हे बाईक आहे रॅपिडोची. बसलोय मी, निघालेलो आहे स्टेशनकडे.
मी आलेलो आहे कोलकाता रेल्वे स्थानकावर. कोलकात्यामध्ये हावरा रेल्वे स्थानक एक आहे आणि हे माझ्या मागे पाहताय ते कोलकाता रेल्वे स्थानक आहे. तर इकडून माझी आत्ता न्यू जलपाईगुरीसाठी आहे रेल्वे. चला मग जाऊयात आतमध्ये, पाहूयात आपण कुठल्या प्लॅटफॉर्म नंबरवरती थांबली आपली रेल्वे ती. कोलकाता रेल्वे स्थानकाच्या आतमध्ये आहे मी आणि प्लॅटफॉर्म नंबर 3वरती आहे आपली ट्रेन उभी. पाहूयात. ही ट्रेन आहे आपली बघा. हा आपला कोच आहे D7 आणि 100 नंबर आपले सीट नंबर आहे. पाहूयात. सीट मिळालेली आहे मला. हे पहा, 100 नंबर आहे आपला आणि ही जागा आहे माझी. सेकंड सिटिंग आहे, बसायची जागा आहे, स्लीपर नाही आहे. हा कदाचित 9 ते 10 तासांचा प्रवास आहे कोलकात्यावरून न्यू जलपाईगुरीसाठी. आत्ता 9 वाजता निघेल गाडी, आत्ता 8:30 वाजलेले आहेत आणि संध्याकाळी 7च्या दरम्यान ही रेल्वे आपली पोहोचेल न्यू जलपाईगुरीला. हे पहा, सिटिंग कोच आहे असा. फॅन आहेत वरती. विंडो सीट नाही आहे माझी, यायचं राहिलं आहे कोणीतरी म्हणून बसलो इथे. तिकडची सीट आहे माझी, त्या साईडची. 100 किलोमीटरचा प्रवास झालेला आहे आणि बर्धमान नगर एक स्टेशन आहे, तिथे आपण पोहोचलेलो आहोत. आणि ही ट्रेन जाते हल्दीबारीकडे. हल्दीबारी जे न्यू जलपाईगुरीच्या पुढचं स्टेशन आहे. तर हा 550 ते 500 किलोमीटर अंतर असलेला प्रवास आहे आणि यामध्ये कोलकात्यावरून निघणारी ही जी ट्रेन आहे तिचा नंबर आहे 12363.
200 किलोमीटरचा प्रवास झाला आहे मित्रांनो. रामपूरहाट हे रेल्वे स्टेशन आहे. सकाळी 9 वाजता निघालेली ट्रेन आत्ता 3:30 वाजता पोहोचलेली आहे मालदा स्टेशनवरती. 350 किलोमीटरचं अंतर पार झालेलं आहे आणि हे पश्चिम बंगालमधील मालदा स्टेशन आहे. हरिश्चंद्रपूर या रेल्वे स्थानकावरती पूर्ण प्रवासी खाली उतरलेले आहेत. अख्खी ट्रेन रिकामी झालेली आहे, हे पाहू शकता तुम्ही. 9 ते 10 तासाचा हा प्रवास आहे आणि या प्रवासात या सेकंड सिटिंगमध्ये मी कन्फर्म तिकीट बुक केलं होतं. जास्त गर्दी नसते या प्रवासात. तुम्ही येत असाल इकडे फिरण्यासाठी, गँगटोकसाठी, दार्जिलिंगसाठी, तर हा रूट एकदम बेस्ट आहे कोलकात्याहून न्यू जलपायगुरीसाठी जाण्यासाठी. कोलकात्यावरून डायरेक्ट ट्रेन भेटते आपल्याला आणि ही ट्रेन न्यू जलपायगुरीला पोहोचेल आणि तिथून मग आपण प्रायव्हेट बस करू शकतो किंवा कारची पण सुविधा आहे. खाजगी कार आहेत तिथे, तुम्ही स्वतः बुक करू शकता. ते पण आपण तिकडे जाऊन पाहणार आहोत. आपल्याला 7 वाजतील पोहोचायला न्यू जलपायगुरीला. मित्रांनो, मी आत्ता आलो आहे न्यू जलपायगुरी रेल्वे स्थानकाच्या बाहेर. मी निघालो होतो सकाळी 9 वाजता आणि आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 8. 1 तास रेल्वे उशिरा झालेली आहे आपली आणि 7 वाजता पोहोचणारी रेल्वे आत्ता पोहोचलेली आहे 9 वाजता, 8 वाजता. तर मला आता इकडून दार्जिलिंग किंवा गंगटोकला जाण्यासाठी बस मिळतात, परंतु आता सध्या इथे मला थांबावं लागेल कारण एवढा उशीर झालेला आहे, तिकडे जाऊन काय करणार. तर मी न्यू जलपायगुरीच्या इथे थांबतोय, पाहतो इथं रूम कुठे मिळते मला आणि मी उद्या सकाळी जाईल गँगटोक किंवा दार्जिलिंगच्या दिशेने. हे माझ्या मागे पाहताय तुम्ही न्यू जलपायगुरी रेल्वे स्टेशन आहे. इथूनच आपल्याला बस मिळतात किंवा टॅक्सी मिळतात गंगटोक किंवा दार्जिलिंगला जाण्यासाठी. तर मी आता रूम पाहतो इथे मला मिळत आहेत का. चला. न्यू जलपायगुरी रेल्वे स्थानकाच्या समोर आपल्याला असे हॉटेल पाहायला मिळतात. इथे 300 रुपयात मला एक छोटीशी रूम मिळालेली आहे आणि हॉटेल पण आहे जेवण्यासाठी. समोरच आहे रेल्वे स्थानकाच्या. हे पहा, असं हॉटेल आहे.
तर या हॉटेलमध्ये बसलो आहे मी, नॉर्मल काहीतरी खातो आणि सकाळी मला निघायचं आहे दार्जिलिंग किंवा गँगटोक, दोन्हीपैकी कुठेतरी मी ठरवेन, परंतु दोन्हीपैकी कुठेतरी जाईल मी सकाळी. आज आराम करावा म्हटलं इथेच, कारण सकाळी कमीत कमी 10 ते 11 तासांचा प्रवास झाला आहे. सकाळी निघालो होतो मी 9च्या दरम्यान आणि आत्ता पोहोचलो आहे. लगेच रूम पण मिळाली मला. काल न्यू जलपाईगुरी रेल्वे स्थानकावरती मी आलो होतो आणि मुक्काम केला इथे. कालची रात्र मी इथेच थांबलो होतो. हे बघा हॉटेल आहे तिथे, इथेच एक हॉटेल भेटलं होतं मला 300 रुपयात. आणि मी आत्ता निघालो आहे गंगटोकसाठी. तर इथून प्रायव्हेट कार मिळतात आणि त्या कारसाठी जास्त पैसे आकारले जातात असं म्हणत होता हॉटेल मालक, परंतु मी बसने जाण्याचं ठरवलं आहे आणि बस या सिलिगुरीपासून मिळतात. तर सिलिगुरीसाठी जाण्यासाठी शेअरिंग ॲटो मिळतील आपल्याला, पाहतो मी शेअरिंग ॲटो आपल्याला मिळतील जाण्यासाठी. इकडे शेअरिंग ॲटो आहेत. हे शेअरिंग ॲटो मिळालेली आपल्याला सिलिगुरी बस स्थानकापर्यंत जाण्यासाठी. हे शेअरिंग ॲटो आहे बघा. मी बसलेलो आहे आतमध्ये, आता चाललो आहे गँगटोकसाठी. पाहूयात आपल्याला बस कशी मिळते गव्हर्नमेंटची, ती जाऊयात. 30 रुपयात न्यू जलपाईगुरी रेल्वे स्थानकापासून या सिलिगुरी रेल्वे स्थानकापाशी आणून सोडलेलं आहे मला रिक्षाने. आता इथे बस पाहतो मी, मला बस मिळेल. बस स्थानकाच्या बाहेर हे एजंट थांबलेत बघा, ते तुम्हाला बाहेर घेऊन जायचा प्रयत्न करतील. 600 रुपये म्हणतायत ते त्यांच्या कारमध्ये. बसमध्ये पण 500 रुपये तिकीट आहे म्हणतायत आणि आमच्याकडे 600 आहे. तर बसचं तिकीट किती आहे ते पाहूयात आपण. बसचं तिकीट कमी असेल. हे एजंट थांबलेत तिथं बाहेर, त्यांच्याकडून अजिबात जाऊ नका तुम्ही आणि त्यांच्या कारमध्ये पण जाऊ नका. बस आहे तिथे समोर, बस लागलेल्या आहेत, आपण चौकशी करू बसची. बस स्थानकामध्ये आत्ता लगेच आपल्याला बस नव्हती गँगटोकसाठी. आता हे सिक्कीमसाठी वेगळं स्टेशन आहे बघा. सिक्कीम जाण्यासाठी बस स्थानकाच्या समोरच वेगळं स्थानक आहे हे. इथून आपल्याला सिक्कीमसाठी बस मिळून जातील. हे बघा सिक्कीम टुरिस्ट इन्फॉर्मेशन सेंटर आहे, इथेच बस पण आहेत. ही माझ्या मागे जी बस थांबली आहे ती घेऊन जाणार आहे आपल्याला गंगटोकसाठी. याचं तिकीट किती आहे ते आपण पाहूयात, आतमध्ये जाऊयात. चला.
हे सिक्कीम टुरिझमचं ऑफिस बंद आहे, कारण आता सरळ जाणारा मार्ग आहे तो बंद आहे जो गंगटोकला जातो तो, कारण तिथे मध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता आणि पूल तुटला होता, त्यामुळे फिरून जावं लागतंय. त्यामुळे बसचं तिकीट पण वाढलेलं आहे. आधी कमी तिकीट होतं, आता जास्त तिकीट लागेल आपल्याला. पाहूयात आता तिकीट किती आहे. ते म्हणतायत अगोदर 200 रुपये तिकीट होतं, पण आता 400च्या दरम्यान लागेल तिकीट, कारण पूर्ण वळसा घालून जावं लागतं आणि टाईम पण लागेल आपल्याला जाण्यासाठी. 8 ते 9 तास लागेल म्हणतायत, पाहूयात. आणि हे यांचं ऑफिस पण बंद आहे इथे परमिट घेण्यासाठी, तिथे जाऊनच परमिट घ्यावं लागेल पर्यटन स्थळांना भेट देण्यासाठी. हे बघा, गँगटोकला जाण्यासाठी 190 रुपये तिकीट, इथे बोर्ड पण लावलेला आहे. स्लीपर आहे 350ला, पण हे रेट आता बदललेले आहेत कारण वळसा घालून जावं लागतंय त्यामुळे. हे पाहू शकता रेट आहे इथे. ते मधला पूल तुटलेला आहे असं म्हणतायत लोक, त्यामुळे कदाचित जास्त पैसे घेत असतील. सिलिगुडीवरून निघालेली आपली बस अर्ध्या वाटेत आलेली आहे. अर्धे वाट नाही म्हणता येणार, थोडासा टप्पा पार झालेला आहे. आणि आता त्यांनी माझ्याकडून 400 रुपये घेतलेले आहेत गँगटोकला जाण्यासाठी आणि हॉटेलला जेवण्यासाठी थांबली आहे बस. तर हा हॉटेलचा परिसर आहे बघा. आणि गँगटोकला जाण्यासाठी 8 ते 9 तास लागतील. 12ला गाडी निघाली, आता 2 वाजलेले आहेत. इथे प्रवेश करताना आपला आधार कार्ड किंवा ID check केलं जात आहे. हे प्रवेशद्वार आहे सिक्कीमचं, हे पाहू शकता तुम्ही. चेकपोस्ट आहे मोठा. इथे बस थांबलेली आहे आपली. मित्रांनो, मी आत्ता पोहोचलो आहे सिक्कीमची राजधानी असलेल्या गंगटोकमध्ये. खूप थंडी आहे. मी निघालो होतो कलकत्त्यावरून, कलकत्ता, त्याच्यानंतर न्यू जलपाईगुरी. न्यू जलपाईगुरीला मी मुक्काम केला होता काल आणि त्याच्यानंतर आज सकाळी न्यू जलपाईगुरीवरून निघालो होतो गँगटोकसाठी. तर 20 तासांचा प्रवास झालेला आहे टोटल आणि मी आत्ता पोहोचलो आहे सिक्कीमची राजधानी असलेल्या गंगटोक शहरात. खूप थंडी वाजते आहे इथे, वातावरण पूर्ण चेंज झालेलं आहे आणि मी चाललो आहे आता माझ्या हॉस्टेलकडे. तर हा कोलकात्यावरून गँगटोकपर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.